नमस्कार मंडळी, तर कोकणामध्ये शिमग्याला सुरुवात झालेली आहे.
चला करतो कॉल.
फागपंचमी लागली तर कोकणातील पहिली होळी चालू होते आणि तिथूनच शिमग्याला सुरुवात होते.
हा बाय.
तर मी आज आलो आहे माझ्या मामाच्या गावाला, दापोलीमध्ये काळकाई कोंडावरती. तर आज मामाच्या घरी पालखी येणार आहे आणि कोकणातील shimga चालू झालेला आहे. काय काय ठिकाणी होळी लागायच्या आधी shimga चालू होतो आणि काय काय ठिकाणी पै होळी लागल्यानंतर shimga चालू होतो. तशा अकरा होळ्या लागतात, अकरावी होळी म्हणजे होम. तर याच नोटवरती आपण ही व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मंडळी, कशात सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Shubham Mahadik Vlogs YouTube चॅनलवरती. आणि आता थोड्याच वेळात पालखी येते, आता पालखी घ्यायला चाललो आहे आम्ही. तर सगळेजण पुढे गेलेत, आम्ही दोघं मागून आहे आज. आणि माझ्यासोबत आहे साहिल. बरेच दिवसांनी आज व्हिडिओमध्ये दिसतोय, <laughs> बरेच दिवस काय व्हिडिओमध्ये दिसलेलं नाही.
ते नाही एक महिना आपले जात आली की ते त्यांना घ्या. प्रत्येक जण आपण काय तारीख बघत नाही संपत आलेली.
माणूस काय पहिला कधी काही येत नाही चांगला.
काका तमलू उभे राहते जे सांभाळ करतील तेव्हा आमचे संभाजी महाडिक. महाडिक संभाजी महाडिकांच्या घरात जरा मुलांमध्ये कामाधंदे चांगली सुखपती दे, सांभाळ कर. तेव्हा त्यांनी खणाना उठी भरलेली ती माने कुणकी आजाच मांडते. हर हर महादेव.
हा चांगला आलाय फोटो. बस ना बाई. तर मंडळी आता पालखी घरी येऊन गेली आणि असं वर्षातनं देवघरी एकदा घरी येतो. ह्यावेळी शिमग्यामध्ये कसं देव घरी भेटायला येतात, आपण देवळात जात नाही, ही कोकणामध्ये पद्धत आहे. तर असंच आता प्रत्येकाच्या घरी देव जात आहेत आणि आता देव घरी येऊन गेले. खूप असं प्रसन्न वातावरण असतं आणि यावेळी जरा ऊन जास्तच आहे, उन्हाची रखरख खूप जास्त आहे, त्यामुळे फिरायला पण बाहेर कंटाळा येतो आणि उन्हातनं फिरायचं जीवावर येतं अक्षरशः. तर आता चाललो आहे, बघूया आता पालखी कुठे आहे. थोडा वेळ घरी आराम केलेला आहे आणि आता बाहेर पडलो आहे परत. नमस्कार मंडळी, आज आहे दिवस दुसरा आणि पालखी आज वाडीतून गेलेली आहे. एक दिवस पालखी वाडीत असते आणि मस्त असं देवीचं दर्शन झालेलं आहे. आणि आज आपल्याला बघणार आहे खेळ्यांचा नाच, गोमू काय असते, संकासूर काय असतो, तर तुम्हाला ह्या व्हिडिओमार्फत आज बघायला भेटणार आहे. तर आज असणार आहे माझ्या मामाकडे खेळ्यांचं जेवण. तर खेळ्यांचं जेवण झाल्यानंतर खेळी कसे काय नाच करतात, गोमू कशी काय नाच करते, तर हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमार्फत बघायला भेटणार आहे. आणि जी काही माहिती असेल ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. चला.
नमस्कार, मी सिद्धेश शिर्के, गाव बोरघर, समस्त गावकरी मंडळी सोबत खेळी आलो आहोत. आमचं गाव बोरघर पारंपरिक shimga उत्सव, त्यासाठी आम्ही नेहमी दरवर्षी नवव्या होळीला किंवा आठव्या होळीला आम्ही गावी येत असतो. आमचा shimga उत्सव एक पंधरा दिवसाचा असतो, तो सर्व पारंपरिक पारंपरिक पद्धतीने आम्ही पार पाडतो. तर नवव्या आठव्या होळीला देव गावाबाहेर आम्ही घेऊन जातो. देव हे एका खेळीच्या स्वरूपात खेळण्यासाठी बाहेर येत असतात, तर त्याच्यासाठी आम्ही एक तमाशा सादर करत असतो. तमाशामध्ये नाचा पोऱ्या, इतर गावकरी मंडळी, ढोलकी आणि त्याच्यामध्ये गण गवळण अशा पद्धतीची गाणी बोलून आम्ही तमाशा सादर करतो. आणि एक जी मानाची घरं आहेत, जी गावाबाहेर बाहेर किंवा गावाच्या विशीच्या बाहेर जे आमचे गावकरी मंडळी, आमचे सोयरे सगळे संबंधी, त्यांच्याकडे आम्ही देव घेऊन जाऊन परत नवव्या होळीला आम्ही पारंपरिक पद्धतीने देव वाजवत गाजवत आम्ही आमच्या गावी घेऊन जातो. गावी घेऊन जाताना आमचा देव सीमेवरती परत आतमध्ये जात असताना ते जी पारंपरिक पद्धतीने नारळ ठेवणे किंवा ओटी भरणे, पेढे वगैरे वाटणे आणि तिथून पुन्हा एक सानेवरती वाजवत गाजवत आम्ही नवव्या होळीला गाव आम्ही गावामध्ये देव आम्ही पोच करतो.
सानेवरती
नवव्या होळी होळी लागली की मानकऱ्याकडे देव घेऊन जाऊन तिथे जेवण होऊन दुसऱ्या दिवशी दहाव्या जो होम आहे आमचा भद्राचा होम, आपला जो ब
नाही नाही आज बारा बाराच्या आत लागणार.
बाराच्या आत लागणारा जो भद्राचा होम आहे, पारंपरिक पद्धतीने लाकडं आणून खड्डा मारून तो पारंपरिक पद्धतीने उभा करून रात्री बाराच्या आतमध्ये लावला जातो. त्यासाठी एक तिथी असते, तो पौर्णिमेमध्ये आमचा लावला जातो. त्याच्या दुसऱ्या दिवशी सानेवरती साना भरल्या जातात, तिथे सानेवरती पालखी ठेवली जाते. जी आपण होमाला पाच फेऱ्या पालखी नाचवतो ती सानेवरती अखंड दिवस होळीच्या दुसऱ्या दिवशी पंचमीला धुलिवंदनच्या दिवशी जी सानेवर बसून असते त्या दिवशी संध्याकाळी आम्ही साना सादर करतो. तिथे एक तमाशा होतो. तिथे सर्व गावाचे गावाचे नवस वगैरे किंवा हातभेटीचे नारळ वगैरे आम्ही तिथे देवाला उजवले जातात आणि तिथून परत आमची पालखी मानकऱ्याकडे जाते. तिथून पुढे पाच दिवस गावामध्ये आमची पालखी फिरते. अशा पद्धतीने पाचव्या दिवशी रंगपंचमीला देव आमचा देवळामध्ये कळे लावून परत आपल्या घरी परत जातो, म्हणजे देवळामध्ये परत जातो, गाभाऱ्यात परत जातो. असा पंधरा दिवसाचा सण आमचा पारंपरिक पारंपरिक पद्धतीने चालणारा बोरघर गाव दापोली इथला shimga महोत्सव दरवर्षी आम्ही सादर करतो. तसेच एवढी सर्व मंडळी, गावकरी, मुंबईवरून येणारे चाकरमणी सर्व इत्यादी सर्व आपापल्या आवडीनिवडीनुसार कामाधंद्यातनं सुट्टी घेऊन सर्व दरवर्षी इथे हजर राहतात. तरी आपण तरी हा उत्साह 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 उत्साहाने साजरा केला जातो. तरी आपण सर्वांनी या आमच्या shimga उत्सवात सहभागी व्हावे नम्र नम्रतेची विनंती. धन्यवाद.
भैरीभावाच्या नावाचं.
माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभे राखण करते मीरावती. सोन्याचा पाळणा रेशमी दोरी, सोन्याचा पाळणा रेशमी दोरी, हळूच झोका लागला, कान्हा येते माघारी जरा थांबरा, ओ कान्हा थांबरा, येते माघारी जरा थांबरा. दोरी मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, मका कुट ग पोरी मक्याला पीक भारी. दिंड्या खाली कोण ग उभी, आओ भावजी मी हाय उभी. गळ्यातली चैन काय ग केली, आली होती सुतारीन तिला मी दिली. कोण्या वाटण गेली सांग दादा, कोण्या घरानं गेली सांग दादा. मोड ग पोरी दिंड्याची लांब दोरी, मका कुट ग पोरी मक्याला पीक भारी.
चाबूक सोडून मारतील जास्त नाही मारणार, जास्त नाही मारणार, नको मला मारणार, सोड नाही तर मारतील. बस बस.
चला तर मग मंडळी, ही व्हिडिओ मी आता इथेच संपवतो. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडलीच असेल तर लाईक करून जा. आमचा संकासूर आणि आमचा हा नाच कोकणातील ह्या पद्धती तुम्हाला कशा वाटल्या ह्या मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडलीच असेल तर पटकन लाईक करा आणि तुमच्या नातेवाईक मित्रमंडळींसोबत ही व्हिडिओ नक्की जरूर शेअर करा. आणि भेटूया अशाच काहीतरी आता shimga उत्सवाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.